महाराष्ट्रात दिवसेंदिवस वाढत चाललेली गुन्हेगारी आणि त्याला मिळणारा राजकीय आश्रय हा मोठा चर्चेचा आणि तितकाच चिंतेचा विषय बनलाय. बीड जिल्ह्यातील वाढत्या गुन्हेगारी घटना दररोज नव्यानं बाहेर येत आहेत. संतोष देशमुखांच्या हत्येचे फोटो आणि व्हिडिओ व्हायरल झाल्यावर राज्यातलं वातावरण चांगलंच तापलंय. त्यानंतर अनेक पडसादही उमटले. पण संतोष देशमुखांचं प्रकरण ताजं असतानाच आता बीडमधल्याच एका मारहाणीचा आणखी एक धक्कादायक व्हिडिओ व्हायरल होतोय. हा व्हिडिओ नेमका कुठला आहे, ही मारहाण नेमकी कोणी आणि का केली, आरोपी आणि त्याचं पॉलिटिकल कनेक्शन काय आहे, पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी शीतल आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. हे प्रकरण नेमकं काय आहे आणि ज्या व्यक्तीला मारहाण झाली आहे ती व्यक्ती कोण आहे ते आधी समजून घेऊयात. व्हायरल होत असलेल्या व्हिडिओत satish bhosale उर्फ खोक्या नावाचा गुंड एका व्यक्तीला बॅटने बेदम मारहाण करताना दिसतोय. त्याच्या आजूबाजूला उभं असलेल्यांपैकी काही जण त्याला मारहाण करण्यासाठी मदत करताना दिसतायत. काही जणांनी पीडित व्यक्तीचे हातपाय धरून ठेवल्याचं पाहायला मिळतंय. या सर्व मारहाणीत पीडित व्यक्तीचे सगळे दात पडल्याचं सांगण्यात येतंय. ही पीडित व्यक्ती कोण आहे तर समोर आलेल्या माहितीनुसार मारहाण झालेल्या व्यक्तीचं नाव दीपक ढाकणे असं असून ढाकणे हे ऊसतोड कामगार असल्याचं समोर येतंय. हॉस्पिटलसाठी ढाकणे यांना तब्बल दहा लाख रुपये खर्च करण्याची वेळ आली असंही बोललं जातंय. पण इतकं सगळं होऊनही उलटा गुन्हा हा दीपक ढाकणे म्हणजेच मारहाण झालेल्याच व्यक्तीवर दाखल झाला असून खोक्या मात्र बिनधास्त फिरतोय असं गावकऱ्यांकडून सांगण्यात येतंय. पण या मारहाणीमागचं कारण सांगितलं जातंय ते म्हणजे खोक्यानं हरिण मारण्यासाठी वागर म्हणजे जाळी लावली होती. दीपक ढाकणेंकडून तिथे अडथळा झाला म्हणून ढाकणे यांच्या वयाचीही फिकीर न करता त्यानं त्यांना अमानुष मारलं असं सांगण्यात येतंय. मारहाण करणारी व्यक्ती म्हणजे satish bhosale उर्फ खोक्या नेमका आहे कोण, त्याची पार्श्वभूमी काय आहे तेही पाहूयात. खोक्या हा भाजपा पदाधिकारी असल्याचं समोर आलंय आणि सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे खोक्या हा भाजपचे आमदार सुरेश धस यांचा कार्यकर्ता असल्याचं समोर येत आहे. आणि यामुळेच या सर्व मारहाणीनंतर खोक्याच्या आकाने म्हणजे सुरेश धसांनी पी आय ला फोन करून तक्रार घेऊ नये यासाठी दबाव टाकल्याचं गावकरी सांगतायत आणि यामुळेच आता धसांच्या देखील राजीनाम्याची मागणी करण्यात येते. भोसलेचे सुरेश धसांबरोबर अनेक फोटो आणि व्हिडिओ सुद्धा आता व्हायरल होत आहेत. भोसले हा सुरेश धस यांचा कार्यकर्ता असल्याचं समोर आल्यानं हे प्रकरण जास्तच तापल्याचं पाहायला मिळत आहे. सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी एक व्हिडिओ पोस्ट करत या मुद्द्यावरून धस यांच्यावर टीका केल्याचं पाहायला मिळतंय. दमानिया यांनी माध्यमांसमोर या मुद्द्यावरून प्रश्न विचारत धस यांना कोंडीत पकडण्याचा प्रयत्न केल्याचं दिसतंय. या प्रकरणात सुरेश धसांनी स्टेटमेंट द्यावं, या कार्यकर्त्यावर काय कारवाई करत आहात ते सांगा, नाहीतर उद्या उठून हाही दुसरा वाल्मिक कराड बनेल, हे लोक वाटेल तसं लोकांना मारतायत असं म्हणत दमानिया यांनी मुंडेंनंतर आता धसांकडे आपला मोर्चा वळवल्याचं दिसतंय.
मी काही व्हिडिओ माझ्या सोशल मीडियावर टाकलेत. रक्तबंबाळ झालेल्या माणसाचे दात सतीश भोसलेने पाडलेत. भोसलेवर गुन्हा दाखल झाला पाहिजे. सुरेश धसांना तो बॉस आणि माझा विठ्ठल म्हणतो. सुरेश धस यांनी या प्रकरणावर खुलासा करावा. हे सर्वजण एका माळेचे मणी आहेत, अशीही टीका अंजली दमानिया यांनी केली आहे. यासोबतच त्या भोसलेच्या प्रत्येक व्हिडिओत आणि फोटोत त्याच्या हातात सोनं आहे, गळ्यात सोनं आहे. मी बाई असून सुद्धा माझ्या हातात सोन्याच्या बांगड्या नाहीत. यांच्याकडे एवढं सोनं कुठून आलं, असा सवाल दमानिया यांनी विचारलाय. फडणवीसांना असा महाराष्ट्र नको असेल तर त्यांनी अधिवेशनात यावर बोललं पाहिजे, नाहीतर मी अधिवेशनाबाहेर आंदोलन करणार असल्याचा इशारा सुद्धा दमानिया यांनी दिलाय. दरम्यान सुरेश धस यांनी माध्यमांना प्रतिक्रिया देताना म्हटलंय की मी त्या मारहाणीचं समर्थन केलेलं नाही. त्यांनी म्हटलं तर भेट घेईल, मला काय भेट घ्यायला. मी सतीश भोसलेला ओळखतो, तो कधी कधी माझ्याकडे येतो, माझ्या पाठी तो असं काही करतो हे मला काय माहित. त्याच्यावर शंभर टक्के कारवाई झाली पाहिजे, मी कुठं नाही म्हणतो, असं विधान धसांनी केलंय. यासोबतच मी या प्रकरणाची माहिती घेतली आहे. ही घटना दीड वर्षापूर्वीची असल्याचा दावा धसांनी केलाय. ज्याला मारहाण झाली त्याने फिर्याद केली असेल तर जी कारवाई करायची ती केली पाहिजे. कोण कोणाला काय म्हणतं ते रोखू शकत नाही. तो मला बॉस म्हणतोय तर बॉसचं म्हणणं आहे की त्याच्यावर कारवाई करावी, असंही धसांनी स्पष्ट केलंय. पण तुम्हाला काय वाटतं, बीडमध्ये सुरू असलेला हा सर्व प्रकार रोखण्यास राज्य सरकार, गृह खातं यशस्वी ठरेल का? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि T O D Marathi subscribe करा.